Amravati शहरातील बेनोडा येथील शेड्यूल कास्ट गृहनिर्माण सहकारी संस्था असून संस्थेचे रवींद्र सुखदेव दांडगे हे संस्थेचे सभासद नसताना त्यांच्याकडे ई क्लास जागेवरील भूखंड कसा, असा प्रश्न सिद्धार्थ बनसोड यांनी उपस्थित केला आहे. रवींद्र दांडगे सदस्य नसताना अध्यक्षपदाचे बनावटी दस्तऐवज बनवून उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांची दिशाभूल केल्याचा आरोप पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आला. दांडगे यांनी आरक्षित भूखंड अनारक्षित करून सरकारी कार्यालयाला चुकीची माहिती देण्यात आली. बनावटी सदस्याला प्लॉट विक्री हस्तांतरण केल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आले. या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना देण्यात आल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले आहे.
आमची या प्रेसच्या माध्यमातून अशी मागणी आहे की आम्ही जे जिल्हाधिकारी साहेबांना जे तक्रार दिलेली आहे त्या अनुषंगाने जो काही रवींद्र दांडगे यांना कुठलेही अधिकार नसताना यांनी जे काही बनावट कागदपत्रे तयार करून संस्थेचा अध्यक्ष स्वतःला असल्याचे दाखवून जे काही संस्थेमध्ये अनियमितता केलेली आहे या संदर्भाने कारवाई होणे आमची अपेक्षा आहे. जे काही दांडगेवर जे काही त्या प्रकरणाशी संबंधित दोषी असतील त्या सर्वांवरती मागणी आमची पूर्ण झाली तर आम्ही पुढील आमरण उपोषणाला बसू जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. सिद्धार्थ बनसोड.